नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सातारा स्पेशल डाळ कांदा कसा बनवतात ते पाहणार आहोत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्यानं काय होईल, मी नवनवीन रेसिपी जे सेंड करते ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतली आहे. गरम कढई झाली की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण कांदा असा लालसर भाजून घेतला की ह्या डाळ कांद्याची चव वेगळीच लागते. आता आपण थोडा वेळ कांदा आणखी असाच भाजून घेऊयात. हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की त्यामध्ये आता आपण 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल घालून झाल्यानंतर हा कांदा आपल्याला तेलामध्ये जास्त वेळ भाजायचा नाही आहे, आपण हा थोडा वेळच भाजून घेणार आहोत. इथे आता कांदा भाजून झाला की आता यामध्ये 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आता हे लाल तिखट आणि धनेपूड आपल्याला कांद्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. कांदा आणि मसाले एकसारखे मिक्स झाले की आता यामध्ये आपण मुगाची डाळ जी धुवून भिजत ठेवली होती ती घालून घेणार आहोत. आता हे मसाले तेलामध्ये एकसारखे भाजून झालेले आहेत. आता मुगाची डाळ जी धुवून घेतलेली आहे ती घालून घेऊयात. ही मुगाची डाळ आपल्याला तेलामध्ये अशीच घालायची आहे आणि पुन्हा एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता डाळ आणि कांदा हे सर्व मसाले आपण एकसारखे मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. हा डाळ कांदा चवीला खूप छान लागतो, तरीही याची चव वाढवण्यासाठी इथे मी थोडासा मटण मसाला टाकून घेणार आहे. मटण मसाल्यामुळे काय होतं, हा डाळ कांदा चवीला खूप छान लागतो आणि झणझणीतही होतो. आता मसाला टाकून झाला की आपण हे कालवण शिजण्यासाठी ठेवून देऊयात. थोडा वेळ आपल्याला ही डाळ एकसारखी हलवून घ्यायची आहे. गॅस मीडियमवर ठेवलेला आहे आणि डाळ कांदा शिजत आहे. हा कांदा असाच थोडा वेळ आपल्याला शिजून द्यायचा आहे.
थोड्या वेळानंतर ह्याची ग्रेव्ही दाटसर आणि लालसर दिसून येते आणि याला तेलही खूप छान सुटतं, त्यासाठी इथे गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे. इथे बघा, मी तुम्हाला एकदा मिक्स करून दाखवते. आपली डाळ शिजली गेलेली आहे. आता इथे मी एकदा चमच्याच्या साहाय्याने एकसारखी मिक्स करून घेते. आता हा मुगाच्या डाळीचा डाळ कांदा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये हा डाळ कांदा काढून घेऊयात. तुम्ही बघा, हा डाळ कांदा दिसताना खूप छान दिसत आहे आणि त्याला रंगही छान आलेला आहे. हा दिसताना जेवढा छान दिसत आहे तेवढाच खातानाही खूप टेस्टी लागणार आहे. आता यावरती मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि खाण्यासाठी तयार. आपण या होममेड रेसिपी शोवरती नवनवीन प्रकारच्या रेसिपीज सेंड करत असतो. त्यामध्ये tiffin recipes, वाळवण रेसिपीज, स्वीट रेसिपीज या तुम्हाला कशा वाटतात ते मला सांगत जा. अशाच नवनवीन प्रकारच्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.